पावली रामकृष्ण हरी आज एक महत्वाचा विषय घेऊन आपल्या समोर बसलेला आहे विषय अतिशय खास आहे अतिशय विषय खास आहे विषय आहे पाठदुखीचा विषय आहे कंबरदुखीचा विषय आहे मानदुखीचा पूर्वीच्या काळी वर्ष साठ झाल्यानंतर पाठदुखी मानदुखी कंबरदुखीचा त्रास बऱ्याच लोकांना व्हायचा परंतु आता तसं राहिलं नाही आता आमच्याकडे काल एक रुग्ण आला होता वय वर्ष बावीस आणि पाठदुखी सिव्हिअर आहे इतकी पाठदुखी सिव्हिअर की इंजेक्शन घेतल्या शिवाय त्यांना झोप लागत नाही या असे प्रकार का व्हावेत याबाबती कारणं काय असं आपण ज्या वेळेला बघतो त्यावेळेला आपल्याला वेगवेगळी कारणं अनुभवास येतो या कारणांचा उलगडा करणं यावरती उपाय सांगणं एकदम थोडक्यात सांगणं नाही विषय मोठा आहे पाठदुखी कंबरदुखीचा त्रास असणारे बरेच लोक सापडत असतात या त्रासानं माणसं अक्षरशः हैराण झालेली आहेत वैतागलेली आहेत माझी सर्व लोकांना एक नम्र विनंती आहे की जी लोक लाईव्ह सेशनला या व्हिडिओला पाहण्यासाठी येतील त्यांनी टिकून राहायचं शेवटापर्यंत शेवटापर्यंत टिकून राहायचं कोणीही स्किप करायचं नाही स्किप बिलकुल नको महत्त्वाचे असे उपाय तुमच्या म्हणजे पुन्हा तुम्हाला व्हिडिओ बघण्याची गरज लागणार नाही महत्त्वाचे असे उपाय तुम्हाला अवश्य मिळाले जातील काय असतात पाठदुखी कंबरदुखीवरती तर लहान मुलं यांना सुद्धा कंबरदुखीचा असतो बघा जेवण करताना मांडीसुद्धा घासत नाही मुलं बाकी कारणं अभ्यासली तर आपल्याला असं कारण दिसून येतं की मुलांच्या आहारामध्ये दूध जात नाहीत मुलांच्या आहारामध्ये तुपं जात नाहीत हे दूध तुपं न घेतल्यामुळं तुमची लहानगी मुलं ही सतत आजारी करतात सतत चिडचिड करतात तुमच्या लहान मुलांना वयोवृद्ध माणसांना पालेभाज्या भरपूर प्रमाणात सेवन केल्या गेल्या पाहिजे पालेभाज्या तुमची लहान मुलं खातात का तुमच्या घरात पालेभाज्या केल्या जातात का तर त्याचं उत्तर जरी हो असलं तरी तुमची लहान मुलं आगावपणा करतात त्यामुळं पालेभाज्या न खाल्ल्यामुळं कंबरदुखी पाठदुखीचा त्रास बऱ्याच लोकांना होत असतो ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं तर चाळीस वर्षानंतर बऱ्याच लोकांना पाठदुखी कंबरदुखीचा त्रास होत आहे तर याचा त्रास तर हा कमी कर करण्यासाठी मग डॉक्टर मंडळींकडे ज्या वेळेला रुग्ण जातात त्यावेळेला सांगितलं जातं की एक्सरे करून घ्या एम आर आय करून घ्या नक्की काय त्रास आहे ते बघा आता त्रास काय असतात तेही तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो व्हिडिओच्या अनुषंगाने बरेच उपाय मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे एक्सरेमध्ये एम आर आय मध्ये एकतर ज्या काही मनक्या असतात त्या मनक्यांमध्ये झीज झालेली असते मणक्यांमध्ये झीज झालेली असते तर मनके एकामेकावरती चढलेले असतात किंवा मणक्यावरती कंबर मनक्यावरती अंतर झालेलं असतं मनके असे आता हे जे काय मणक्याची रचना अशी असते बघा अशी रचना असते मनक्यांची अशी रचना असते या मनक्याची रचना अशी असते आणि या रचनेमध्ये एक तर एकतर अंतर होणे हा तर ही दोन मनके आहेत ह्याच्यामध्ये आंतर होणे हा एक प्रकार हो याच्यामध्ये अंतर कमी होणे हा एक प्रकार होतो लक्षात घ्या आपण अंतर कमी होणं हा एक प्रकार अंतर जास्त होणं हा एक प्रकार होतो किंवा मणक्यांच्या मणक्यावरती मनके चढणे आपण व्यवहारामध्ये ज्या वेळेला जात असतो तेव्हा डॉक्टर मंडळी सांगतो बघा मनक्यावर तुमचा मनका चढलेला आहे त्यामुळे तुमची नस दबले तुमची शिर दबले ही नस तरी कारण बघून त्यानुसार आपल्याला बऱ्याच गोष्टी पाहाव्या लागतात पाठदुखी कंबरदुखीचा विषय आहे आपण सर्व लोकांनी नीट पाहून घ्या मग बऱ्याच लोकांचे बघा मग एकसर केल्यानंतर ज्यावेळेला माणसं म्हणतात की आम्हाला आमच्या पायाला मुंग्या येतातो आमच्या बोट्याला मुंग्या तो आम्हाला डायबिटीजचा त्रास आहे का तर डायबिटीस त्रास असणाऱ्या लोकांनासुद्धा पायाला मुंग्या येत असतात हातापायाला मुंग्या येणं हे जे लक्षण आहे हे तुमची मनक्याची झिजवणं हे कारण असू शकतं मलक्यांमध्ये अंतर मा पडलं किंवा नस दबणं किंवा शीर दबणं याचं हे कारण असू शकतं किंवा डायबिटीसमुळं किंवा व्हिटॅमिन्स किंवा जे काही कॅल्शियमची कमतरतेमुळं सुद्धा हाताला बोटाला मुंग्या येणं हा प्रकार होत असतो तर आपण त्याचं कारण विवेचन पाहून त्यानुसार उपाययोजना करणं गरजेचं असतं तर ह्या गोष्टी आपण सर्व लोकांनी लक्षात घ्याव्यात ह्या गोष्टी आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं था। आता पोटामध्ये बऱ्याच लोकांच्या वायू होतो पोटामध्ये वायू होणं पोटामध्ये गॅसेस होणं हे सुद्धा पाडदुखी कंबरदुखीचा त्रास असू शकतो तर पोटात सतत गॅस होत असेल तर काय होतं की सतत गॅस पोटामध्ये राहिला की मग ह्या साईडचा कधी दुखतं कधी इकडं दुखतं असं ओढलं जातं आणि मग कमऱ्या जे काय स्नायू असतात ते त्यांच्यावरती त्रास होऊन तुम्हाला पाडदुखी कंबरदुखी त्रास होतो बरेच बघा पाडदुखीचं हे कारण जर सांगितलं तुम्हाला अक्षर वाटेल बघा आजकाल लोकांना पोटाची घेरं खूप वाढलेली असतात की पोटाची घेरं वाढणं पोट घेर वाढणं हे सुद्धा पाठदुखी कंबरदुखीचा त्रास असतं कारण पोटाचा घेर वाढला की साहजिकच मसल्स तुमच्या एकदम पुढे ताणल्या जातात आणि मग हाडांची रचना बिघडते हाडांची रचना विस्कळीत होते हाडांची रचना विस्कळीत झाल्यामुळं पाठदुखी कंबरदुखी त्रास बऱ्याच लोकांना करावा लागतो तुमच्या काय पाठदुखी कंबरदुखीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना असतील किंवा जे तुमच्या ज्या काही आपण काय म्हणू शकतो त्याला कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स मात्र अवश्य मांडाव्यात त्या कमेंट्सला व्हिडिओ स्वरूपी अवश्य उत्तर दिले जाईल कारण माणसं पाठदुखी कंबरदुखीमुळे अक्षरशः वैतागलेली आहेत त्रासलेली आहेत कंटाळलेली आहेत ह्या पाठदुखी कंबरदुखीचा त्रास असणाऱ्या लोकांनी बघा आजकाल कारण काय आहे तर एक तर आपल्याकडचे रस्ते अतिशय उच्च दर्जाचे आहेत म्हणजे अतिशयोक्तने म्हणतोय मी बऱ्याच ठिकाणी रस्ते रस्ते तर तुम्ही पाहिले तर रस्त्यांची अवस्था अतिशय खराब आहे या रस्त्यांच्या मुळे <coughs> खड्डे मुळे होतं काय की पाठदुखीचा त्रास बऱ्याच लोकांना होत असतो तुमच्या जी काय गाडी आहे टू व्हीलरने तुम्ही जात असाल त्याला जर सस्पेन्शन चांगले नसतील सस्पेन्शन आपण माहिती आहे आपल्या सर्व लोकांना गाडीला ऑइलिंग केलं पाहिजे गाडीची सर्व्हिसिंग केली पाहिजे आणि सस्पेन्शन जर चांगले नसतील तर आपला जी काय हाडांची रचना असते हाडांची रचना विस्कळीत होते आणि पाठदुखी कमरदुखीचा त्रास होत असतो प्रवास कोणीही आत्ताच्या धक्काधक्की जीवनामध्ये टाळणार नाही परिस्थिती अशी आहे की प्रवास आपण कितीतरी म्हटलं की कि टाळावं प्रवास आपल्याला टाळता येणार नाही ना कारण प्रवास करणं ही सगळ्यांची मजबुरीच असते किंबहुना मुंबई शहरामध्ये किंवा वेगवेगळ्या शहरामध्ये ऑफिसजवळ राहणं बऱ्याच लोकांना परवडत नाही मग उपनगरात लोकांना राहावं लागतं आणि प्रवास टू व्हीलरने म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचे तर त्यांनी करावा लागतो तर त्या लोकांना त्रास होऊ शकतो त्यामुळे प्रवास टाळणं हे शक्य नाही त्यामुळे प्रवास करत करत ह्या गोष्टी आपण पाठदुखी कंबरदुखी कशी होईल ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं असतं तुम्ही जर अतिप्रमाणात जर चहा पित असाल जास्त प्रमाणात चहा पिणं हे शरीरासाठी चांगलं असतं का तर हे शरीरासाठी चांगलं नाही जास्त प्रमाणात दुधाचा चहा जर पित असाल तर तुम्हाला कॅल्शियमचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये कमी होतं ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं असतं तर अतिप्रमाणात चहा पिणं हे आपल्या शरीरासाठी अतिशय खराब आहे चहा पिऊ नका जर तुम्हाला चहा प्यायचाच असेल तर तुम्ही कोरा चहा प्या असं माझं तुम्हाला लोकांना सर्व लोकांना सांगणं आहे तुम्ही ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे त्या लोकांनी वांग आहारामध्ये टाळावं ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी बटाटा आहारामध्ये टाळावा ज्यांना पाडदुखीचा त्रास आहे त्या लोकांनी आहारामध्ये त्या लोकांनी आहारामध्ये चणाडा म्हणजे बेसनाचे जे काही पदार्थ असतात ते बेसनाचे पदार्थ टाळावे त्याचा त्रास हा होऊ शकतो बेसन आपण जास्तीत जास्त प्रमाणात सेवन केलं तर पाठदुखी कमरदुखीचा त्रास हा बळावतो हे सांगितलं लोकांना आश्चर्य वाटतं लोक म्हणतात बेसनाने काय पूर्द असे त्रास होतात का गॅसेसचे त्रास होतात का किंवा वेगवेगळे जिजा कारण कसं असतं चनाडा ही तुम्ही जर जास्त प्रमाणात सेवन केले तर जिजा होतात पोटात गॅसेस होतात आणि पोटात गॅसेस झालं तर पचन जे काय क्रिया असते ही क्रिया थोडीशी लांबणीवर पडते त्यामुळे तुम्ही आहारामध्ये चनाडा वांग बटाटं ह्याला वातूळ आपण म्हणतो हे टाळावेत तर आता त्रास तो पाठदुखी कंबरदुखीचा त्रास आहे त्याच्यावरती उपाय सांगा त्यावरती उपाय काय आहे तुम्ही कारण सांगितलीत विस्तृत माहिती सांगितलीत बऱ्याच गोष्टी सांगितल्यात परंतु यावरती उपाय मात्र तुम्ही अवश्य सांगा कारण उपाय माझे पाहण्यासाठी बरीच लोक उत्सुक असतात कारण मी जे काय उपाय सांगत असतो हे उपाय आयुर्वेदामध्ये अतिशय खास दर्जाचे असतात अतिशय उत्कृष्ट दर्जाचे असतात या उपायाविषयी बऱ्याच लोकांना कल्पना नसते असते या उपायाची माहिती बऱ्याच लोकांना असते तर तुम्हाला मी उपाय या व्हिडिओमध्ये सांगत आहे तुम्ही आहारामध्ये तुपाचा वापर करावा असं मला तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगा तुपाचा वापर केला तर तुमच्या या जिजा असतात हाडांच्या जिजा या भरायला मदत असते नंबर एक नंबर दोन तुम्ही आहारामध्ये तुम्ही आहारामध्ये दुधाचा वापर करावा दूध आणि तूप ही जी काही योग्यता आहे किंवा दूध तूप असा आहार आहे एक कप गरम दुधामध्ये एक साधारण अर्धा ते पाव किंवा एक चमचा तूप टाकून पिणं हे तुमच्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतं हे तुमच्या जिजा कमी करतं तुमच्या आहारामध्ये बऱ्याच गोष्टी या तुपामुळं तर ते तूप कुठलं पाहिजे तर तूप हे घरचं पाहिजे हे तूप तुम्ही जे पिणार आहात ते घरचं पाहिजे घरी तयार पाहिजे कारण बाजारातले जे काही तूप असतं त्याविषयीचा एखादा व्हिडिओ तुम्हाला अवश्य सांगेल किंवा त्याविषयीचं मार्गदर्शन तुम्हाला व्हिडिओ स्वरूपी अवश्य करून जाईल ज्यांना पाठदुखी त्रास असेल त्या लोकांनी डिंकाचे लाडू सेवन करावे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं डिंकाचे लाडू डिंकाचे लाडू पूर्वीच्या काळी घरोघरी तयार केले जायचे परंतु आता डिंकाचे लाडू हे तयार करणं खाणं बऱ्याच जणांना माहीत ना नाही किंवा आजीबाईच्या बटव्यामध्ये डिंकाचे लाडू करताना गावाचं पीठ काजू त्याच्यामध्ये बदाम त्याच्यामध्ये तूप तांदळाचं पीठ डिंक टाकून खोबरं टाकून तूप टाकून घरचं डिंकाचे लाडू हे जर तुम्ही सेवन करता तर तुम्हाला वे वेगवेगळे त्रास होत नाहीत जिचा आमच्याकडे एक गुरुजी होते ते पौराहित्य करायचे तर त्यांना गुडघेदुखीच्या त्रासात एवढे वैतागलेले होते त्रासलेले होते तर त्यांना आम्ही टिंकाच्या लाडूचा सा प्रयोग सांगितला आणि बाह्य उपचार म्हणून एक उपाय सांगितला सतत तीन महिने त्यांनी उपाय केला आणि गुडघ्याचं त्यांना ऑपरेशन सांगायला सांगितलं होतं ऑपरेशन करा कारण तुमची गुडघा आहे गुडघ्याची जीज झालेली आहे डिंकाच्या लाडूचं त्यांनी छोटे छोटे लाडू केले एकदम बुटे एवढे खूप काही मोठे नाहीत तर त्यांचं ऑपरेशन टळलं गेलं आणि शेवटापर्यंत भले ते लगडत होते परंतु त्यांना चालायला येत होतं पूर्वीच्या काळी त्यांना चालायला सुद्धा येत नव्हतं गुडघ्याला सूज होती गुडघ्याला ठणका होता गुडघ्याला वेदना होता इतकं या डिंकाच्या लाडूचं महात्म्य आहे त्या डिंकाच्या लाडूचं फायदा आहे हा व्हिडिओ बरे जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे तर ह्या गोष्टी असतात बघा डिंकाच्या लाडूचे एवढे फायदे आहेत आता वेगवेगळ्या पद्धती असतात आता झोपायचं कसं पाठदुखी होती मध्यंतरी एक प्रस्ताव आलं होतं की आमची गादी वापरा मी त्यावेळेला कॉलेजात होतो मला एक जण आमच्या वैद्यकीय क्षेत्रातील चला आपण गोव्याला जाऊया कारण की सावंतवाडी वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी शिकायला होतो तर कशाला जायचं तर तुम्हाला मी एक या ठिकाणी स्कीम निघालेली आहे तुम्ही तीन अशा गाड्या विका तुम्हाला एवढे पैसे मिळतील अशी स्कीम असतात वेगवेगळ्या बाजारामध्ये वेगवेगळ्या स्कीम असतात तर ती गादी वापरली की तुमची पाठदुखी कंबरदुखी गायब होते ती मॅग्नेटिक गादी असते चुंबकीय गादी असते तर ह्या गोष्टी प्रकार आधी आहे गादी वापरल्यानंतर पाठदुखी कंबरदुखी कमी होते का ते जास्त उत्तर याचं उत्तर नाही असं आहे ते म्हणाल पाठदुखी कपाटदुखी तर आहे तर गादी वापरू आम्ही कुठली गादी वापरायची कुठली कंपनीची गादी वापरायची तर माझं ऐकायला तर कुठल्या कंपनीची गादी वापरायची गरज नाही तुम्ही साधे फळी घ्या फळी सागाच्या किंवा कुठल्याही प्रकारच्या फळ्या असतात का फळ्या किंवा पलन लाकडी पलन त्याच्यावरती गोणपट टाका किंवा घोवड्या टाका आणि मस्त चालून द्या तर तुम्हाला त्रास करून जाईल ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं पाडदुखी कंबरदुखीचा ज्या लोकांना त्रास असतो त्या लोकांनी गादी वापरू नका त्या लोकांनी उशी वापरू नका त्या लोकांनी एकदम फॅनच्या खाली झोपू नका फॅनच्या खाली झोपलात तर वाद वाढतो ही गोष्ट आपण सर्व लोकांना सांगणं गरजेचं असतं त्यामुळं फॅनच्या खाली झोपू नये एवढं जरी केलं तरी सुद्धा तुम्ही पाडदुखी कंबरदुखी त्रास कमी होऊन जाईल ज्या माताभगिनींना कंबरदुखीचा त्रास आहे त्या माताभगिनींना अंगावरून पांढरं जाते आहे का हे पाहावं लागतं अंगाहून पांढर जाणं हा जो काय प्रकार असतो या प्रकारामुळं बऱ्याच माता भगिनी वेगवेगळ्या त्रासाला सामोरं जावं लागतं आणि अंगाहून पांढरं जाणं याच्यामुळे सुद्धा कंबरदुखी असेल तर तुम्ही कंबरदुखीसाठी कितीही औषधे घेतली तरी एक रुपया फायदा होत नाही आम्ही असे कितीतरी रुग्ण बघितलेले आहेत की आम्ही त्यांना कंबरदुखी पांढरुखी असेल तर काय औषधोपचार ॲलोपॅथिकमध्ये काय असतं जनरली वदन लावणं हा प्रकार बऱ्याच लोकांच्या बाबतीत होतो नंबर एक वेदनाशामक गोळी देणं नंबर दोन एखादी कॅल्शियमची गोळी देणं नंबर तीन एखादी व्हिटॅमिनची गोळी देणं नंबर चार किंवा खूप खूप ऑपरेशन तर ऑपरेशन हा पर्याय योग्य आहे का त्या ऑपरेशन पर्याय करून तेवढ्या पुरतं बरं होतं ऑपरेशन शंभर टक्के शाश्वत यशस्वी त्याची शाश्वती देत नाहीत किंवा जनरली का देत नाहीत त्याचं काम सुद्धा असं असतं की उतार वयामध्ये जर झाला तर वय साथ देत नाही आणि बऱ्याच गोष्टी असतात ऑपरेशन करून फायदा जरी होत असला तरी सुद्धा बऱ्याच लोकांना ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी ही गोष्ट आपण सर्व लोकांनी घ्याल घ्यावी तर आता पाठदुखीचा त्रास आहे कंबर दुखीचा त्रास आहे तर एखादं तेल सुचवावं अशी बरीच लोक विचारतात तर तेल तुम्हाला मी या ठिकाणी सुचवत आहे तेल अतिशय आहे तेल अतिशय खास आहे तेल कसं आज आहे तर तेल अतिशय खास आहे तर तेल आहे पाठदुखी कंपनीसाठी महानारायण तेल चार भाग आणि एक भाग तुम्ही गवती चा अर्क असं मिश्रण एकत्र मिस करून जर लावताय ॲप्लिकेशन करताय तर तुम्हाला त्याचा त्रास होईल त्रास हा कमी होऊन जाईल महानारायण तेल चार भाग आणि गवती चहा अर्क एक भाग असं मिश्रण करून ठेवायचं आणि ज्या ठिकाणी पाठदुखी आहे ज्या ठिकाणी कंबरदुखी आहे हलक्या हातानं मालिश करायची हलक्या हातानं हलक्या हातानं मालिश करायची यानंतर तुम्हाला शेक जर देता आला शेक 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 देणं आपल्या प्रकार आपल्या सर्व लोकांना माहिती असेल शेक देणं तर शेक दिला तुमचा त्रास हा कमी होऊन जातो ज्यांना पाठदुखी कंबरदुखीचा त्रास आहे त्यांनी एक उपाय या ठिकाणी मी सांगतो ओलं नारळ आठवड्यातून आपल्याकडे बघा देवाला ओला उल, ओला नारळ फोडण्याची पद्धत होती पूर्वीच्या काळात आपल्या ज्या काही पद्धती आहेत आपल्या ज्या काही परंपरा आहेत त्या परंपरामागे शास्त्र असतं हे माझं वाक्य आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं तर ओला नारळ फोडल्यामुळं होतं की ओला नारळ खडीसाखर चावून खाल्ल्यामुळं हाडांमध्ये जो काय बल्ले मिळतं हाडांमध्ये रस हा पुरवला जातो हाडांमध्ये ज्या काही झिजा असतात त्या झिजा बऱ्या हो व्हायला मदत असते त्यामुळं ओलं खोबरं खाणं हा आणि रचनासुद्धा कशी असते बघा ओला नारळ ओला नारळ त्याच्यामध्ये ओलं खोबरं म्हणजे आपल्या पाठीच्या प्रमाणे रचना असते तर ही गोष्ट जर तुम्ही करताल तर तुम्हाला त्याचा त्रास हा शंभर टक्के होणार नाही आता ज्यांना लोकांना पाठदुखी कमरदुखी आहे त्या लोकांनी लोणची पापड टाळावी आहारामध्ये लोणचं पापड जर प्रमाणाच्या बाहेर सेवन करता तर पित्त दूषित होतं आणि पचनक्रिया गडबड होते त्यामुळे लोणचं पापड बेसनाचे पदार्थ अशा लोकांनी टाळत ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं ज्यांना त्रास आहे त्यांच्यासाठी बघा लाक्षारी गुगुळ नावाची गोळी अतिशय काम करत असते ज्यांना हातापायाला मुंग्या येतात त्यांना चंद्रप्रभा वठी नावाची जी काही गोळी असते ही अतिशय छान पद्धतीने काम करत असते चंद्रप्रभा वठी लाक्षारी गुगुळ त्रिफळा गोग्गुळ कैशोर गोग्गुळ ह्या ज्या काही गोळ्या आहेत त्रिफळा चूर्ण जर पोट साफ होत नसेल आणि जर कंबर तर असेल तर पोट साफ होण्यासाठी त्रिफळा चूर्ण किंवा सौभाग्य सुंट चूर्ण किंवा गंधर्व रित्यकी चूर्ण तुम्ही तुमच्या वैद्याच्या सल्ल्याने घेताय तर अतिशय छान पद्धतीने फायदा हा होत असतो तर टॉर्च पॉझिटिव्ह आहे असे एक आता म्हटलेलं आहे तर टॉर्च टेस्ट पॉझिटिव्ह असेल तर गर्भाशयाला बल देणारे अशी औषध दिली गेली पाहिजे सतावरी विकल्प दुधातून घेणं असू त्याच्यावरती एक विकल्प आहे एका ताने प्रश्न विचारले तुमचे जे काही प्रश्न असेल ते प्रश्न मात्र अवश्य मांडा तुमच्या प्रश्नांना व्हिडिओस्वरूपी अवश्य उत्तर जर चालता चालता कसं असेल नंतर मला कमेंट बघायला इतकी वेळ नसेल पटकन तुमच्या कमेंटला उत्तर अवश्य दिले जातील तर शतावरी कल्प किंवा तुम्ही आहारामध्ये जर तुपाचं प्रमाण ठेवलं तरीसुद्धा तुमच्या अडचणी कमी होतात जसं महारेश नावाचं जे काय औषध असतं हे गर्भाशयावरती अतिशय पद्धतीने काम करत असतं तर डिंकाचे लाडू खाणे हळीवचे लाडू हलीम हलीम आपल्या सर्व लोकांना माहिती आहे का हलीम हालीमचे लाडू खाणं विशेषतः बाळांतरानंतर कंबरदुखी तर असेल बाळांतर झाल्यानंतर कंबरदुखी पाडदुखी तर असेल तर त्या लोकांसाठी हलीम ज्याला आपण हळीव असे म्हणतो ज्याला आपण हळीव हलीम म्हणतात कोकणामध्ये तर त्याच्या हलीमाची खीर किंवा हळीवाचं तर तुम्ही लाडू विशेषतः गुळातून दिले तर तुम्हाला पाडदुखी कंबरदुकी त्रास बऱ्याच लोकांना होत नसतो ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं अतिशय गरजेचं असतं तर बऱ्याच गोष्टी सांगता येतात बरीच लोक अतिशय छान पद्धतीने आमचा हा व्हिडिओ पाहतात त्या सर्व लोकांचे एक आभार व्यक्त करतो कारण तुमच्यामुळं आम्ही आहोत याची जाणीव मला प्रत्येक वेळेला असते बरेच लोक वेगवेगळे कमेंट करतात प्रत्येकाला मला दिवसाला तुम्ही सोशल मीडियावरती किंवा सातशे आठशे कमेंट पडतात किमान फेसबुकच्या माध्यमातून इंस्टाग्रामच्या माध्यमातून युट्यूबच्या प्रत्येकाच्या व्हिडिओ कमेंटला उत्तर देणं मला शक्य आहे का तर शक्य नाही कारण आपण पेशंट बघणार कधी व्हिडिओ काढणार कधी कर आणि औषध कधी कारण माझी स्वतः औषध करत असतो असे डॉक्टर सध्या सध्याच्या काळात खूप कमी असतात म्हणजे नगण्य असं म्हटलं तरी काय हरकत नाही पेशंटला लागणारे औषध स्वतः तयार करणं तर गुण चांगला येतो त्यामुळे स्वतः औषध उस्ट करणारच माझा जवळ दिवसातनं साठ टक्के वेळ त्यातच जातो आणि तीस टक्के वेळ मला जास्तीत जास्त हा पेशंट तपासणी करायला मग दहा टक्के जो काही उरलेला वेळ असतो हा उरलेला वेळ हे व्हिडिओ करणं किंवा लोकांना सांगणं या गोष्टीमध्ये माझा वेळ खर्च होत असतो त्यामुळं तुमच्या कमेंटला जर उत्तर मिळालं नाही तर कोणीही राग मानू नये अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे आता पाडदुखीचा कंबरदुखीचा विषय चाललेलाच आहे तर काही गोष्टी अजून सांगू इच्छितो की ज्यांना पाठदुखी कंबरदुखीचा त्रास आहे त्या लोकांनी जनरली बघा आता पाठदुखी कंबरदुखीचा त्रास हा बऱ्याच लोकांना आजकाल बैठे काम आहेत व्हिडिओ पाहणारी मंडळी जर वयस्कर असतील आणि तरुण जर पाहणारी असेल तर त्यांना पाठदुखीचा त्रास कंबरदुखीचा त्रास हा कामामुळे होत असतो सतत बैठे काम एका जागेवरती बसणं बरं बैठे काम करताना बघा आता तुमची स्थिती जी सरळ पाहिजे सतत तुम्ही वाकून बसताय तरी सुद्धा कंबर दुखी होईल सतत मान खाली करता मान दुखी होईल सतत कॉम्प्युटरवरती तुम्ही बसताय एकटक बघताय तरीसुद्धा मानदुखी त्रास होऊ शकतो तुम्ही सतत स्क्रीनवरती आता बघा मी तुम्हाला तुम्ही म्हणाल डॉक्टर असं मोबाईलवरती बघत आहे कारण सतत स्क्रीनवरती बघणं सुद्धा आपल्या डोळ्यांसाठी आहेत असतं त्यामुळे मध्यम ठेवलेलं आहे आणि जास्त स्क्रीनकडे न बघता हा व्हिडिओ काढते कारण की स्क्रीनकडे बघणं संध्याकाळी रात्रीच्या वेळी ही आपल्या डोळ्यांवरती वाईट परिणाम होतो ही गोष्ट आपण गेलं गरजेचं डोळ्यांच्या आरोग्य चांगलं कसं राहावं या हिशोबाने सुद्धा मी तुम्हाला एकत्र येईने प्रश्न विचारला आहे तर तो प्रश्नांना उत्तर देतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो तर माझं असं सर्व लोकांना सांगणं आहे तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी माझी विनंती आपल्या सर्व लोकांना आहे साधा खोबरेल घ्या खोबरेल घ्यायच्या तर दोन्ही उडवायची खोबरेल तेलामध्ये आणि या ठिकाणी अशी मालिश करायची या ठिकाणी मालिश करायची याने डोळ्यांना रक्तपुरवठा होतो आणि डोळ्यांचं आरोग्य सुधारतं तर हा पाठदुखीचा कंबरदुखीचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण सर्व लोकांनी शेअर करावा माहिती सर्वांपर्यंत पाठवावी अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबवतो आणि असेच नवनव व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहता जेणेकरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी या लक्षात येत जातील बऱ्याच गोष्टीचं महत्त्व तुम्हाला आवश्यक होईल 그들이 풀자 위에 졸을 덮어준다는 질니까